नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. भाजपा, काँग्रेस, बहुजन समाज पार्टी, आम आदमी पार्टी, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि NPP या 6 पक्षांनी गेल्या वर्षीचं उत्पन्न जाहीर केलं असून या पक्षाचं 2022 ते 2023 सालचं उत्पन्न 3077 कोटी एवढं आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म अर्थात NDR या संस्थेनं राजकीय पक्षांच्या उत्पन्नाबाबतचा अहवाल जाहीर केला आहे, ज्यामध्ये भाजपाचं सर्वाधिक 2361 कोटी तर काँग्रेसचं 452 कोटींचं उत्पन्न आहे. 6 राजकीय पक्षांमध्ये भाजपा सर्वाधिक श्रीमंत पक्ष आहे. भाजपाचं उत्पन्न या पक्षांच्या एकूण उत्पन्नापेक्षा 76.73% एवढं आहे, तर काँग्रेसचं एकूण उत्पन्न हे 14.70% एवढं आहे. यावर्षी भारतीय जनता पक्षाकडून 1361 कोटी तर काँग्रेस पक्षाकडून गेल्या वर्षी 467 कोटी रुपये एवढा खर्च झालाय. पाहूयात कोणत्या पक्षाला निवडणूक रोख्यातून किती रक्कम मिळाली ग्राफिक्सच्या माध्यमातून. पक्षांना निवडणूक रोख्याद्वारे प्राप्त रक्कम: भाजपा 1294.15 कोटी, काँग्रेस 171.02 कोटी, आम आदमी पार्टी 45.45 कोटी.
किमिन्स रेसिडेन्शियल हायस्कूल पाचगणी, प्रवेश सुरू. मुलींसाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी आणि मुलांसाठी ज्युनियर KG ते इयत्ता चौथी. स्कूलची वैशिष्ट्य: प्रशस्त क्लासरूम, उच्च शिक्षित शिक्षक वर्ग, इनडोअर आउटडोअर गेम्स, सुसज्ज विज्ञान प्रयोगशाळा, निरोगी आणि संतुलित आहार अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज किमिन्स हायस्कूल पाचगणी, जिल्हा सातारा. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या पाल्याचं भविष्य घडवा. संपर्क 02168240324.